चारकोपमध्ये मनसे आक्रमक झालेत. चारकोप विधानसभा मतदारसंघातील यादीत गुजराती, बंगाली, ओडिया आणि तमिळ भाषेमध्ये मतदारांची नावे आढळली आहेत. परभाषेत असलेल्या मतदार याद्या मनसे पदाधिकाऱ्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांच्या तोंडावर फेकल्यात. महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून मतदार याद्यांमधील घोळ उघडकीस आणण्याचं काम मनसे पक्षाकडून सुरू आहे. चारकोप मतदारसंघात सर्वाधिक घोळ मतदार याद्यांमध्ये आढळून आलाय. यासोबतच अनेक मतदारांची नावे मराठीऐवजी गुजराती, बंगाली, ओडिया आणि तमिळ भाषेमध्ये देखील आढळून आल्यामुळे मनसे मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेत. मनसे चारकोप विभाग अध्यक्ष दिनेश साळवी यांनी याच मुद्द्यावर आक्रमक होत चारकोप विधानसभा निवडणूक अधिकारी कार्यालयात धडक मोर्चा काढलाय. यावेळी परभाषेत छापण्यात आलेल्या मतदार याद्या दिनेश साळवी यांनी निवडणूक अधिकाऱ्याच्या तोंडावर फेकून या याद्या त्वरित मराठीमध्ये कराव्यात असा इशारा दिलाय. यामध्ये वेळेत सुधारणा झाली नाही तर मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशाराही साळवी यांनी यावेळी दिलाय. संबंधित व्हिडिओमध्ये तिथला संपूर्ण प्रकार पाहायला मिळतोय. बघूयात यावर त्यांनी काय म्हटलंय.
खरोखरच आता या माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही जेव्हा मतदार यादीवरती काम करत होतो, दुबार तिबार चौबार नावं तर आलेली आहेत, पण आता अक्षरशः महाराष्ट्रामध्ये marathi भाषेचा अपमान झालेला आहे. marathi भाषेची गळचेपी होत आहे. या ठिकाणी आम्ही मतदार यादीमध्ये गुजराती भाषेमध्ये, तमिळ भाषेमध्ये, ओडिसा भाषेमध्ये नावं लिहिलेली आहेत. अरे हे महाराष्ट्र आहे, marathi इकडची मातृभाषा आहे. तुम्ही म्हणजे असं वाटतंय हे जे सत्ताधारी असो या निवडणुका, हे marathi भाषेला संपवायचा प्रयत्न चाललेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेना ते खपवून घेणार नाही. त्यांना मी आता वॉर्निंग दिलेली आहे की बाकीच्या गोष्टी तर आहेत, त्या ठिकाणी काय जो तफावत आहे त्या तर खूप मोठ्या प्रमाणात आहेत. जो का काय गोळ आहे, स्कॅम आहे मोठा मोठा, कारण इतर राज्यांचे जे नाव आहेत ते इकडचा जो कोड नंबर इपिकला तो वेगळ्या ठिकाणचा आहे. इकडचा कोड नंबर 2008 पुढे DWJ होता आणि 2008 नंतर AV होता. आता ह्या लोकांचे जे भेटलेले आहेत, जे वेगळ्या भाषेमध्ये नाव लिहिलेले आहेत ते इपिक नंबर होती, जो कोड नंबर आहे तो भलताच आहे, त्यामुळे तो मोठा स्कॅम असेल. परंतु marathi भाषेचा जो अपमान झालेला आहे इतर भाषेचं नाव मध्ये लिहून आम्ही सहन करणार, त्याला बोललो ताबडतोब चेंज करा, नाहीतर मग या कार्यालयात कसं राहतं ते आम्हीही बघू. त्यांनी सांगितलंय ताबडतोब मतदार यादीमध्ये आता जी बनणार त्याच्यामध्ये ह्या ज्या इतर भाषा ज्या आलेल्या आहेत राज्याच्या त्या ताबडतोब त्याच्यामध्ये चेंज करणार, बदल करणार आणि पूर्ण यादी मराठीमध्ये असेल. नक्कीच marathi भाषेचा झालेला अपमान, गळचेपी आम्ही सहन करणार नाही महाराष्ट्रामध्ये. ती यादी आता त्यांच्या इथे फेकलेली आहे, ती यादी त्यांच्या कुठे टाकली असती जाऊ द्या. हे पहिल्यांदा त्यांना एक त्यांनी सांगितलं की मी नवीनच आलोय, त्यामुळे यादी त्यांच्या इकडे जे काय करायचं दिलेली आहे, त्यांनी आश्वासन दिलं सुधारणार आहे. जर नाही सुधारली तर जो घोळ केलेला आहे marathi भाषेचा अपमान तो यादी जशी गोल करून कशी कुठे टाकायची हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांना सांगायची गरज नाही. हो, नक्की घडलेलं आहे, दाखवलं आहे. इतर भाषेमध्ये जिथे ओडिसा भाषा, गुजराती भाषा, तमिळ भाषा, त्या ठिकाणी अक्षरशः जो इपिक नंबर आहे, जो चारकोप विधानसभाचा कोड नंबर दिलेला DWJ पण नाही आहे पूर्वीचा 2000 आणि आताचा 2008 AVE हा पण नाही, भलताच आहे. TWZ काय काय लिहिलेलं आहे, कुठले कुठले लिहिले, अरे कुठले नंबर आहेत? तुम्हाला GR आहे, तुम्हाला त्या हिशोबाने नावं AVE करून तो कोड नंबर क्रमांक तो टाकायचा होता. म्हणजे काय चाललेलं आहे? अक्षरशः मी सांगितलेलं आहे, हे जे निवडणूक अधिकारी मतदार नाव नोंदवत असताना गांजा म्हणजे गांजा वाटून केलेलं आहे का असं वाटतंय मला आता. म्हणजे वाटून बोलायचं कारण आहे की ते बसणारे लिहिणारे त्यांनी त्याचा स्वाद घेतला असावा.
कुठून तिथून कसं येणार?
साहेब असं आहे, माननीय raj thackeray यांच्या आदेशानुसार आपण विधानसभेमध्ये मतदार यादीनिहाय काम करत असताना खूप मोठ्या प्रमाणात यादीमध्ये घोळ नजर आलेला आहे. एक एक मी 9 ते 10 विषय घेऊन आलेलो. दुबार, तिबार आणि चौबार मतदार नोंदणी झालेली आहे. काही मतदारांचे नावे मराठीत असून छायाचित्रामध्ये मुस्लिम महिला दिसत आहे. काही महिला मतदारांचे नावापुढे पुरुषांचे छायाचित्र दिसत आहे. एका वास्तव्याच्या ठिकाणी 4 राज्यातील मतदारांची नावे, तेही मराठीत, उत्तर भारतीय, गुजराती, मुस्लिम समाजाचे असे आढळून येत आहे. म्हणजे वेगवेगळ्या 4 राज्यातले आणि जातीचे पण, मुस्लिम पण आहेत, गुजराती पण आहेत. तुमचा हार्दिक स्वागत. तुम्ही या, नाही तर हे घ्या, हे सर्व चेंजेस झाला पाहिजे चारकोप विधानसभेमध्ये. तुम्हाला सांगतो, स्पष्ट सांगतो साहेब, marathi भाषेचा अपमान आम्ही सहन करणार नाही महाराष्ट्रामध्ये. गुजराती भाषा, जे तमिळ भाषा आणि जे ओडिसा भाषेमध्ये ताबडतोब चेंज नाही झाले तर मग हे कार्यालय कसं राहतं मी पण बघतो. मला marathi भाषेचा, महाराष्ट्रात marathi भाषा
सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय श्री अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
करायचं.